अरे कोण आहे ही बया चुली शेजारी बसलेली खापराच्या पुरणपोळ्या टाकते? अगं ए बघ की इकडे. मीच आहे की सासरच्या अवतारात. तर इथे मी खापराची Puranpoli बनवते. ही Puranpoli बनवत असताना मला दोन चॅलेंजेस वाटतात. एक म्हणजे चुली शेजारी बसणं, तेही उन्हाळ्यात, आणि दुसरं म्हणजे ही पुरणाने भरलेली पोळी हातावर घ्यायची आणि रुमाली रोटीसारखी गरागर फिरवायची. ॲक्च्युली Khandesh आत ना जोपर्यंत एखाद्या बाईला ही पोळी चांगल्या पद्धतीने बनवता येत नाही ना, तोपर्यंत तिला सुगरणीचा दर्जा दिला जात नाही. आधी मी जेव्हा ही पोळी बनवत होती, माझे हात बोटं घुसत होते पोळीत लिटरली. पण माझ्या सासऱ्यांनी तरीही मला खूप एनकरेज केलं आणि माझ्या तुटलेल्या फाटलेल्या पोळ्याही ते अतिशय प्रेमाने खात होते आवडीने. तर निदान त्यांच्यासाठी तरी मी इम्प्रूव्ह केलं पाहिजे म्हणून मी आता न फाटता तुटता बऱ्यापैकी चांगल्या पोळ्या बनवायला लागली आहे. आणि माझ्या आईने मला नेहमीच सांगितलेलं आहे, मुलगी पाहावी ओठात आणि पोळी पाहावी काठात. तर त्यानुसार पोळीचे काठ जितके बारीक करता आले तितका मी करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. माझ्या सासूबाईंच्या देखरेखीत त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करत अखेर मला चांगल्या पोळ्या जमलेल्या आहेत. खूप मोठ्या खापरभर नाही, पण निदान बऱ्या तरी मला जमलेल्या आहेत. आणि पोळी माझी टम्म फुगलेली आहे इथे. येहू.